श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या उखाण्यांच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, दोन हजार पंचवीस वटपौर्णिमेसाठी मी काही हळदी कुंकासाठी लागणारे सोपे सुंदर उखाणे आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर हे जे उखाणे आहेत तर ते एकदम युनिक असे उखाणे आहेत. प्रत्येकजण हा जर उखाणा तुम्ही घेतला तर ऐकतच राहील असे हे उखाणे आहेत. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर अशा मग सुंदर उखाण्यांना सुरुवात करूया. आतून मऊ पण बाहेर काटेरी साल, आतून मऊ पण बाहेर काटेरी साल, टिंबटिंबराव जरी दिसले खडूस तरी मन मात्र विशाल. अत्राळीवर पत्रावळी, पत्रावळीवर भात, भातावर साजूक तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा आमचा जोडा, रूपासारखा आमचा जोडा, टिंबटिंबरावांचं नाव घेते, टिंबटिंबरावांचं नाव घेते, आता तरी नणंदबाई आमची वाट सोडा. साजूक तुपातला केला गोड गोड शिरा, साजूक तुपातला केला गोड गोड शिरा, टिंबटिंबरावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी खास. सावित्री सत्यवानासाठी यमाशी लढली, सावित्री सत्यवानासाठी यमाशी लढली आणि टिंबटिंबरावांनी लग्नात मला सोन्याने मढवले. संध्याकाळच्या वेळी गाई हंबरडा फोडते आपल्या वासरासाठी, संध्याकाळच्या वेळी गाई हंबरडा फोडते आपल्या वासरासाठी आणि मी जन्म घेतला टिंबटिंब रावांसाठी.